नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी वांग्याचा भात तयार करूया, कारण रोज वांग्याची भाजी करतो आपण, त्याच्यानंतर वांग्याचं भरीत खातो, तर आज आपण वांग भात तयार करूया. तर इथे बघा आपण वांगी कट करून घेतली, कांदा टोमॅटो कट करून घेतला आणि तांदूळ पण धुवून ठेवले आहेत. फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकलं, जिरा, मोहरी, काही खडे मसाले टाकले आहेत. छान अशी फोडणी परतून घेतली आहे आपण. त्यानंतर आपण ह्याच्यात टाकणार आहोत कांदा आणि कांदासुद्धा चांगला आपण व्यवस्थित परतून घेऊया फोडणीमध्ये. मी असा उभा कट केला आहे, कारण वांगंसुद्धा मी उभंच कट केलं आहे आणि आपण वांग भात तयार करतोय. तर इथे आपण असा मस्तपैकी कांदा तळून घेऊया छान असा, कारण रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो. कधीतरी आपण डाळीची खिचडी बनवतो, तर आज आपण वांग्याचा भात तयार करूया. म्हणजे मग भाजी वेगळी भात वेगळा असं करायला नको आहे. तर इथे बघा 2 मिरच्या टाकल्या आहेत मी, थोडासा तिखटपणा वाढवण्यासाठी, आणि तो सुद्धा छान असा परतून घेतला आहे. आणि त्यानंतर आपण टोमॅटो टाकला आहे, तो पण आपण चांगला फोडणीमध्ये परतून घेतला आहे. थोडंसं चवीपुरतं आपण ह्याच्यात मीठ टाकूया आणि तेही व्यवस्थित आपण असं परतून घेऊया. तर आता बघा मी एका प्लेटमध्ये सगळं काढून घेतले, जसे की मसाले आपल्याला लागणार, थोडं आलं लसूण असं कुटून ठेचा असतो ना, तो आपण टाकला आहे. हा बघा जास्त बारीक केलं नाही, असं जाडसर घेतलं आहे खलबत्त्यात वाटून, तर ते पण आपण टाकलं आहे. आणि फोडणी अशी छान परतून घेतली आहे बघा. आणि आपण एकाच प्लेटमध्ये सगळे मसाले आणि मीठ घेतले, तर ते सुद्धा आपण फोडणीमध्ये टाकून घेऊया. तर इथे बघा मी दाखवते तुम्हाला मसाले काय काय घेतलेत ते. वांगं टाकलं आहे मी, ते पण आपण फोडणीमध्ये परतून घेतलं आहे छान असं. आणि हे आहेत आपले मसाले. तर मी हा घरचा मालवणी मसाला घेतला आहे, थोडासा कलरचा लाल तिखट घेतलं आहे आणि थोडा घरचा बिर्याणी मसाला घेतला आहे. ह्याच्या जागेवर तुम्ही किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. तर तो मसालासुद्धा आपण छान असा फोडणीत परतून घेतला आहे बघा. असा मस्तपैकी मसाला परतून घ्यायचा. वांगं पण आपण परतून घेतलं आहे. आणि एक दिवशी माझ्या पद्धतीने असे वांगा भात तयार करून बघा, काय एक नंबर चवीला लागतोय आणि वास तर इतका मस्तपैकी दरवळत होता घरात. ह्याच्या मी जे तांदूळ घेतले त्याच्याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ घेतले तरीसुद्धा चालतील. हा माझा रोजचा घरातला तांदूळ आहे बारीक, तर तोच वापरला मी, पण भात मस्तच झालेला एक नंबर. तर इथे बघा असा तांदूळ छान असा आपण फोडणीत परतून घेतला आहे. हा 1 वाटी तांदूळ आहे, तर 1 वाटी तांदळाला मी 2 वाटी गरम पाणी वापरले. तर तुम्ही गरम पाणी वापरा, थंड पाणी घालू नका. आणि मी कुकरला लावणार नाही आहे, ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि असंच शिजवणार आहे त्याला. आणि गॅस थोडासा बारीक करायचा, एकदम बारीक नाही करायचा, मीडियम ठेवायचा.
झाकण मारल्यानंतर तर आपण असं छान फोडणीत त्याला परतून घेतले. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये माझ्या रेसिपी शेअर करा. तर इथे बघा आपण एका वाटीला 2 वाट्या पाणी टाकले आणि मस्तपैकी असं मिक्स करून घेतले. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आणि तुम्हाला जर तूप आवडत असेल, मी मागे पण एकदा बोलले की माझ्या घरात जरा दूध तूप खूप कमी लागतं, कारण आवडत नाही माझ्या मुलांना, तुपाचा वास अजिबात आवडत नाही त्यांना. त्याच्यामुळे तुम्ही जर आवडत असेल तर मग शेवटी ह्याच्यावर तूपसुद्धा घालू शकता. तर इथे बघा मी झाकून जवळजवळ 10 मिनिटांनी खोललं, थोडासा ह्याच्यात ओलावा आहे. मग मी आता पुन्हा झाकून ठेवणार आहे. आता झाकणार ते मी एकदम बारीक गॅस करून ठेवणार आहे, कारण हा छान असा भात ना मुरला पाहिजे. तर मी असं झाकून ठेवणार आहे. अजून पाणी थोडंसं आहे ह्याच्यात. आता सेकंड टाईम मी खोलेन तेव्हा थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेणार आहे. तर इथे बघा मी कोथिंबीर टाकली आहे आणि ह्याच्यात व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. तर तुम्ही जेव्हा आपण पाणी ओततो ना त्यावेळेस कोथिंबीर टाकली तरी चालेल, माझ्याकडून विसरून राहून गेली, कारण जर नंतर समजा तांदूळ तुमचा अगदी नाजूक असेल ना तर तो कुस्करून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही आधी जरी टाकली ना जेव्हा आपण पाणी ओततो त्यावेळेस तरीसुद्धा चालू शकतं. तर इथे हा माझा तांदूळ रोजचा आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की हा असा चिकट किंवा हे होणार नाही, कुस्करणार नाही आहे. तर इथे बघा मस्त सळसळीत असा भात झाला आहे. आता ह्याला मी झाकून ठेवणार आणि गॅस बंद करून टाकणार आहे. आणि थोडासा गार झाला की तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मग हा व्यवस्थित भात ना झाकण ठेवल्यावर फुलून येणार आहे अगदी. तर इथे असा बघा आपला हा वांग्याचा भात तयार झालेला आहे. आणि आता आपण एका जर तुम्ही टिफिनला वगैरे द्यायचा असेल तरी एकच हा राईस असा तयार करून देऊ शकता आणि थोडं वेगळं काहीतरी, तर बघा नक्की करून असा तुम्ही हा राईस. तर मी आता तुम्हाला दाखवते, एका डब्यामध्ये मी देते, द्यायचा होता मला डब्बा भरून, तर तो मी दिला आहे. भात देणार आपण, आमटी देणार, त्याच्याऐवजी असाच एखादा राईस दिला तर भाजी पण झाली आणि भात पण झाला. आणि हा तुम्ही लोणच्याबरोबर, पापडबरोबर वरून तूप टाकून खाऊ शकता. एक नंबर भात तयार झालेला होता. पापड घ्या, भजी मिरचीची तळा, त्याच्याबरोबर पण हा खूप चांगला लागतो. आणि इथे असा आपला वांगी भात तयार झालेला आहे. धन्यवाद.